नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येणाऱ्या दोन दिवसाचा हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज आणि उद्या दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी, तर उत्तर मध्य महाराष्ट्र काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, हवामान अंदाज पहा सात जूनचा. दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी, उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सात जून रोजी रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, कोल्हापूर, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह वेग वाऱ्याचा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह पाऊस पडण्याची आणि मुसळधार पाऊस पडण्याची आणि वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर असू शकतो. तसेच अहमदनगर, पुणे या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आठ जून रोजी या ठिकाणी पाहू शकतात ठाणे, पालघर, मुंबई, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह पाऊस आणि वादळी वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास इशारा दिलेला आहे. तसेच आठ जून रोजी रायगड, रत्नागिरी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह मेघ आणि पाऊस तसेच मुसळधार पाऊस आणि वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाचा इशारा दिलेला आहे. तसेच पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह गर्जना, मुसळधार पाऊस आणि वारा पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास इशारा दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह आणि मेघगर्जनासह अतिमुसळधार पावसाची शक्यता, वादळी वाऱ्यासह वादळी वारा पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास इशारा या ठिकाणी दिलेला आहे. तर असा इशारा या ठिकाणी मित्रांनो दोन दिवसाचा असा हवामान होतं. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर या ठिकाणी व्हिडिओ लाईक करा. भेटत नवीन माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.